समृद्ध इतिहास आणि संस्कृतीचा वारसा असलेल्या महाराष्ट्रात अनेक प्राचीन मंदिरे आहेत. अशाच एका आध्यात्मिक स्थळांपैकी एक म्हणजे थेऊरच्या रम्य गावात वसलेले प्रसिद्ध चिंतामणी मंदिर. मुळा मुठा नदीच्या काठी वसलेले हे मंदिर भाविकांच्या हृदयात एक विशेष स्थान आहे. चिंतामणी मंदिर हे विघ्नहर्ता आणि बुद्धिमत्तेचे प्रतीक असलेल्या श्री गणेशाचे समर्पित आहे. या मंदिराचे शांत वातावरण आणि आध्यात्मिक आभा सर्व स्तरातील लोकांना आकर्षित करते. धूप आणि जपांच्या ध्वनीने वातावरण भक्तिमय बनते. हे मंदिर भव्य कोरीवकाम आणि वास्तुकलेचे एक उत्तम उदाहरण आहे. चिंतामणी मंदिराचे दर्शन ही केवळ एक तीर्थयात्रा नाही, तर श्रद्धा, इतिहास आणि स्थापत्यशास्त्राच्या हृदयातील एक अविस्मरणीय प्रवास आहे. चिंतामणी मंदिराचा इतिहास आख्यायिका आणि प्राचीन कथांनी परिपूर्ण आहे. समजुतीनुसार हे मंदिर महाभारतातील एका प्रसंगाशी जोडले गेले आहे. असे म्हटले जाते की पांडवांची आई कुंतीने याच ठिकाणी भगवान गणेशाची पूजा केली होती. तिने आपल्या मुलांच्या सुरक्षा आणि यशासाठी त्यांचे आशीर्वाद मागितले होते. दुसरी एक आख्यायिका गंधर्व राजा गुंजनची आहे, ज्याला कुष्ठरोग झाला होता. त्यांच्यावर दया करून भगवान गणेश स्वप्नात प्रगट झाले आणि त्यांना थेऊर येथे मंदिर बांधण्याची आज्ञा दिली. गुंजनने दैवी आदेशाचे पालन केले आणि त्यांचा आजार बरा झाला. चिंतामणी मंदिर हे त्या दैवी हस्तक्षेपाचे प्रतीक आहे. अनेक शतकांपासून या मंदिराने अनेक राजवटींचा उदय आणि पतन पाहिला आहे, परंतु त्याचे आध्यात्मिक महत्त्व कायम आहे. चिंतामणी मंदिर हे प्राचीन भारतीय कारागिरीचे वैशिष्ट्ये दर्शविणारे एक वास्तुशिल्प आहे. हेमाडपंथी शैलीत बांधलेले हे मंदिर त्याच्या साधेपणा आणि भव्यतेसाठी ओळखले जाते. मंदिर परिसर विस्तीर्ण असून त्यावर कोरीवकाम आणि शिल्पे कोरलेली आहेत. मुख्य मंदिराच्या शिखरावर एक सुवर्ण कळस आहे, जो दुरून दिसतो. गर्भगृहात चिंतामणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भगवान गणेशाची मूर्ती आहे. ही मूर्ती स्वयंभू मानली जाते आणि शांततेचा आभास निर्माण करते. मंदिराच्या भिंतीवर हिंदू पुराणातील प्रसंगावर आधारित भित्तिचित्रे रंगवली आहेत, जी त्या काळातील कलात्मक कौशल्याचे प्रदर्शन करतात. भाग 4, आख्यायिका आणि लोककथा. चिंतामणी मंदिरातील कथा. चिंतामणी मंदिर हे अनेक पिढ्यांपासून सांगितल्या जाणाऱ्या आख्यायिका आणि लोककथांनी भरलेले आहे.
अशीच एक कथा एका गरीब शेतकऱ्याची आहे, जो भगवान गणेशाचा निस्सीम भक्त होता. त्याला देवाला मोदक अर्पण करायचे होते, पण त्याची गरिबी त्याला असे करण्यापासून रोखत होती. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान गणेश त्याच्यासमोर एका लहान मुलाच्या रूपात प्रगट झाले आणि त्याने पूर्ण श्रद्धेने अर्पण केलेला मोदक खाल्ला. ही कथा यावर प्रकाश टाकते की भगवान गणेश त्यांच्या सामाजिक स्थितीची किंवा भौतिक संपत्तीची पर्वा न करता त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देतात. भाग 5, उत्सवांची रम्यता. चिंतामणी मंदिरात उत्सव साजरे करणे. चिंतामणी मंदिर हे केवळ पूजास्थान नाही, तर सांस्कृतिक आणि धार्मिक उत्सवांचे एक रम्य केंद्र आहे. वर्षभर हे मंदिर विविध हिंदू सणांच्या आनंदाच्या उत्सवांनी सजलेले असते. भगवान गणेशाला समर्पित सण गणेश चतुर्थी हा मंदिरात मोठ्या थाटामाटा आणि उत्साहात साजरा केला जातो. मंदिर रोषणाई आणि फुलांनी सजवले जाते आणि भाविक देवतेचे आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात गर्दी करतात. दिवाळी, होळी आणि नवरात्री हे इतर सण उत्साहात साजरे केले जातात. हे सण महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाची आणि या परंपरा जपण्यात चिंतामणी मंदिराची भूमिका अधोरेखित करतात. भाग 6, एक कालातीत तीर्थक्षेत्र, चिंतामणी मंदिराचे महत्त्व. चिंतामणी मंदिर हे केवळ विटा आणि दगडांनी बनलेले नाही, तर ते श्रद्धा, आशा आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे. शतकानुशतके ते सर्व स्तरातील लोकांसाठी आध्यात्मिकतेचा प्रकाशस्तंभ म्हणून काम करत आहे. चिंतामणी मंदिराचे दर्शन हा एक समृद्ध अनुभव आहे, जो या पवित्र स्थळाच्या समृद्ध इतिहास, स्थापत्य वैभव आणि धार्मिक महत्वाची झलक देतो. हे मंदिर श्रद्धेच्या चिरस्थायी शक्तीचे आणि येणाऱ्या